Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आहोत दिवा पश्चिमेला क्रिश कॉलनीमध्ये आणि आजूबाजूच्या परिसराचा आढावा घेणार आहोत. भर पावसामध्ये आपण बघू शकतात पाण्यासाठी लाईन लावलेली आहे. जशी रॉकेलसाठी रेशनवरती लाईन लावलेली असते तशी पाण्यासाठी दिवा पश्चिमेच्या क्रिश कॉलनीमधल्या लोकांनी ही लाईन लावलेली आहे. मित्रांनो, 2 ते 3 तास थांबल्यानंतर या लोकांचा नंबर येतो आणि त्यानंतर या लोकांना 2 कॅनं पाणी मिळतं. त्यानंतर ही 2 कॅनं 4 ते 5 माळे चढून वरती घरी न्यावे लागतात आणि पाणी भरावं लागतं. मित्रांनो, जर कोणाच्या घरी आजार असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल तर त्याने काय करावं, ही पाणी कसं घरी न्यावं त्या लोकांनी, हा प्रश्न तिथल्या लोकांना पडलेला आहे. तिथल्या प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना जाग येत नाही का? तिथल्या प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी याच्याकडे लक्ष दिला पाहिजे. ज्या वेळेला इलेक्शन असतं, मतदान असतं, त्यावेळेलाच मतदार राजा इथल्या लोकप्रतिनिधींना आठवतो. ऐन वेळेला इथल्या लोकांचे हाल पाहवत नाहीत. खरंच तिथल्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की या लोकांकडे लक्ष देऊन या लोकांचा प्रॉब्लेम लवकरात लवकर मार्गी लावावा ही नम्र विनंती.